अरे बापरे, मग गाडीच्या पुढे. अरे गेट रे. हा मिल्खा, आरामशीर आरामशीर, पाय नको आपटू. स्टेप घे, स्टेप घे पंजारवर. चालते चालते चालते. चला, इज्जत ठेवा. टायमिंग टायमिंग सेट करायचं. टायमिंग सेट कर, टायमिंग सेट कर. वा वा, आल्या व्हिडिओ दबंग. चला, आउट ऑफ. चला, युट्यूबला जाणार आहे पटकन.
एक मिनिट बी झाला नाही.
चाल प्राजक्ता, एक मिनिट बी झाला नाही आहे.
झाला एक, झाला एक.
चल चल चल, एकटीच आहे तू, one man show. Out of time का बाबा, काय माहिती.
काय माहिती. 1:28.
चाल, 1:28. मेन टार्गेट उभी राहू की. आता व्हिडिओ चालू ठेवतो. डिवायडरवर उभी राहतो तू.
1:40.
1:40. तुझे टार्गेट दिसत नाही ना, म्हणून तुझ्याकडे पहिले.
दोन. ते दिसत पण नाही व्हिडिओ आता. 2:08 झाले सर. 2:15.
Timing timing timing. 2:20. चाल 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 चाल. व्हिडिओ घे. हा 2:29. पाय उचल. 2:36. 2:40. 2:42. चल, बेस्ट.
47.
2:48.